नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक 3500 क्विंटल, कमीत कमी 4175, सर्वसाधारण 4375. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4510 रुपये क्विंटल. त्यानंतर तुळजापूर या ठिकाणी आवक 80 क्विंटल, कमीत कमी 4550 रुपये क्विंटल. हिंगोली या ठिकाणी आवक 400 क्विंटल, कमीत कमी 4100, सर्वसाधारण 4307. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4515 रुपये क्विंटल. त्यानंतर जळकोट या ठिकाणी आवक 259 क्विंटल, कमीत कमी 4480, सर्वसाधारण 4591. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4725 रुपये क्विंटल. त्यानंतर वाशिम या ठिकाणी वाशिम अनसिंग या ठिकाणी आवक 300 क्विंटल, कमीत कमी 4300, सर्वसाधारण 4400, जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका आवक 128 क्विंटल, कमीत कमी 4250, सर्वसाधारण 4325, जास्तीत जास्त दर आहे 4400 रुपये क्विंटल. त्यानंतर परतूर या ठिकाणी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 4400, सर्वसाधारण 4500, जास्तीत जास्त दर आहे 4516 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा आवक 13 क्विंटल, कमीत कमी 4378, जास्तीत जास्त दर 4450 रुपये क्विंटल. त्यानंतर उमरखेड आवक 50 क्विंटल, कमीत कमी 4600, जास्तीत जास्त दर 4650 रुपये क्विंटल. आणि या ठिकाणी आवक 475 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसाधारण 4300, जास्तीत जास्त दर 4450 रुपये क्विंटल.